लोणावळ्यात संकल्प नशामुक्ती अभियानाअंतर्गत I P S Sathya Sai Kartik यांच्या पथकाने लोणावळा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक तरुण ताबान पठाण हा अंमली पदार्थ मॅफेड्रॉन पावडर एमडीची विक्री करत असताना रंगेहात पकडले. त्याच्या अंगझडतीमध्ये तीन पॉईंट बासष्ट ग्रॅम वजनाची मॅफेड्रॉन पावडर सापडली असून त्याची किंमत पंधरा हजार रुपये आहे. त्याबाबत लोणावळा शहर पोलीस स्टेशनला त्याच्या विरोधात एनडीपीएस ऍक्ट एकोणीसशे पंच्याऐंशी कलम आठ क एकवीस चार नुसार गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. लोणावळा हे पर्यटन स्थळ असल्याने येथे देशभरातील अनेक पर्यटक येत असतात. अशातच अंमली पदार्थ विक्रीचा हा धंदा सुरू असल्याची खबर पोलिसांना लागली आणि लोणावळा पोलिसांनी कारवाई करत एकाला ताब्यात घेतले असून पोलिसांच्या या कारवाईचे लोणावळ्यात सर्वत्र कौतुक होत आहे.